नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार G N M first year behaviour सायन्समध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. पाच मार्काचा, शहरातील आर्थिक समस्या कोणत्या ते आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका नक्कीच. तर बघूया, खेड्याच्या तुलनेत शहरे आर्थिकदृष्ट्या पुढारलेली असली तरी तेथे आर्थिक समस्या असतात. जरी श आपल्याला असं वाटलं की शहरं खूप पुढारलेली आहेत तर तिथे आर्थिक समस्या नसतात असं नाही, तर तिथेही आर्थिक समस्या आपल्या शहरामध्ये असतात. तर आपण पहिले बघूया दारिद्र्य व बेकारी. दारिद्र्य टाळण्यासाठी शहरात आलेल्या पण तरी अनेक कारणामुळे दारिद्र्य टाळू न शकणाऱ्यांचे प्रमाण शहरात प्रचंड असते, कारण मुंबईसारख्या शहरात लाखो लोक रोज येतात, तर प्रचंड प्रमाण असते. काम करण्याची क्षमता व इच्छा असूनही काम न मिळण्याची स्थिती म्हणजे बेकारी होय. काम करण्याची क्षमता आहे पण काम मिळत नाही, ही बेकारी आहे. शहर शहरी हे दारिद्र्य व शहरी शहरी दारिद्र्य हे भिक्षा व्यवसाय, झोपडपट्टी, अनैतिक व्यवसाय, गुन्हेगारी यांच्याशी घनिष्ठ संबंध दर्शवणारे आहे. शहरी दारिद्र्य हे भिक्षा मागणं म्हणजे भीक मागणे रस्त्यावरती, झोपडपट्टी, अनैतिक व्यवसाय, गुन्हेगारी यांच्याशी घनिष्ठ संबंध दर्शवणारे आहे. शहरी दारिद्र्याने गंभीर बनवलेल्या बनवलेल्या या समस्या आहेत. शहरी दारिद्र्याने गंभीर बनवलेल्या समस्या म्हणजे गुन्हेगारी, अनैतिक काम करणं, भिक्षा आहे. ठीक आहे. आता शहरी बेकारीची काही कारणं आहेत पुढीलप्रमाणे बघूया. तंत्रज्ञानातील सुधारणा. मार्क्स यांच्या मते भांडवलशाही समाजात उद्योजक भांडवलदार यंत्र तंत्रातील गुंतवणूक वाढवत जातात. अधिकाधिक वेगाने व गुणवत्तेने उत्पादक व्हावे व कामगारांवरील खर्चात कपात व्हावी या हेतूने या यंत्राचा वापर वाढवले जातो. त्यामुळे वाढती तांत्रिक बेकारी हा वाढ भांडवलशाहीच्या समाजाचा स्थायी भाव आहे. ठीक आहे. तांत्रिक बेकारी जी आहे ती भांडवलशाहीच्या समाजाचा स्थायी भाव आहे. त्याच्यानंतर मोठ्या वेगाने होणारे शहरीकरण, शहरी लोकसंख्येत होणारी भरमसाठ वाढ भयंकर होते शहरामध्ये. आजारी तोट्यात चालणारे उद्योग, कधी कधी उद्योग पण तोट्यात चालले जातात, कामावर कामगार कमी केले जातात. औद्योगिक विकासाची मंदगती आणि जो अनियोजित दोषपूर्ण औद्योगिकरण, औद्योगाचे औद्योगिक कारणामुळे शहरात बेकारीचे प्रमाण मोठे असते. म्हणजे औद्योगिक कारण जे आहे त्याच्यामुळे बेकारीचं प्रमाण शहरामध्ये खूप वाढतं. लोकसंख्येत वाढ होते भयंकर प्रचंड. त्याच्यानंतर नवे आर्थिक धोरण, बहुराष्ट्रीय कंपन्यांना मुक्त प्रवेश व सुविधा, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग, वित्त संस्थांचा संकोच यामुळे शहरातील बेकारी वाढते. दोषपूर्ण, अवास्तव किंवा अप्रस्तुत शिक्षण, प्रशिक्षण पद्धती ही देखील सुशिक्षित बेकारीची फौज निर्माण करते. सुशिक्षित म्हणजे शिकलेले सुद्धा खूप बेरोजगार आहेत. म्हणजे अक्षरशः एक उदाहरण द्यायला, अक्षरशः ग्रॅज्युएशन झालेलेसुद्धा किंवा डिग्री घेतलेलेसुद्धा अगदी खालची नोकरी करायला, समजा सरकारी कर्मचारी जर पदाची नियुक्ती असेल तर तिथेही काम करायला तयार आहेत, कारण पर्याय नाही आहे, किंवा कुठलंही काम करतात, अशी सध्याची कंडिशन आहे. ठीक आहे. दोषपूर्व अवस्थाभाव किंवा अप्रस्तुत शिक्षण प्रशिक्षण पद्धती ही देखील सुशिक्षित बेकारीची फौज निर्माण करते. कालबाह्य अभ्यासक्रम, अप्रस्तुत स सैद्धांतिक अभ्यासविषयी जीवनाशी नाते नसलेली शिक्षण पद्धती, कालपरिस्थिती संघ बदल करण्याची व शिवाय नियोजन घटकांची असमर्थता, उपायोजित प्रशिक्षण पदव्यांकडे दुर्लक्ष यासारख्या घटकामुळे सुशिक्षित बेकारांचे प्रमाण जास्त वाढत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्थिक विषमता म्हणजे दुसऱ्या बाजूला भांडवलाचा अभाव, शिक्षण, आरोग्य आदी मूलभूत सुविधांची कमतरता, मर्यादा, वाढती बेकारी यामुळे गरिबांची स्थिती आणखीन वाईट झाली. वाढती बेकारी, त्याच्यानंतर शिक्षणाचा अभाव खूप आहे, आरोग्य म्हणजे सुविधांची कमतरता, श्रीमंत गरिबांमध्ये तफावत, विषमता वाढवणारी अशीच म्हणजे गरीब आणि श्रीमंत ही जर अशीच विषमता वाढत आहे त्यामुळे शोषणही वाढलं, कळालं का? त्याच्यानंतर झोपडपट्ट्यांनी राहत्या घरांच्या समस्या, अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा मानल्या जातात. ठीक आहे. तर शहरात निवारा किंवा घरे नसणाऱ्यांची संख्या प्रचंड, म्हणजे लोकांना घरं नाही आहेत. मुंबईमध्ये सुद्धा घरं नसणाऱ्यांची संख्या खूप आहे. एकदम अक्षरशः समुद्राच्या म्हणजे आपली खाडी त्याच्या बाजूला लोकांनी घरं वसवून तिथे, कारण घरं नाही आहेत राहायला, अशी कंडिशन आहे सध्या. ठीक आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या यू एन आयच्या अहवालानुसार भारतातील एकूण पंधरा टक्के लोक हे निवारा नसलेले आहेत. ठीक आहे का? तर आता सध्या हे प्रमाण अजूनही जास्त आहे. तर भारताच्या मोठ्या शहरामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के लोक तात्पुरत्या अशा झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, जी मगाशी मी सांगितलं तसं कसेही राहतात, कोंबून राहतात, एका घरामध्ये मल्टिपल लोकं राहतात. पाणी, रस्ते, स्वच्छता, घरांचा प्रशस्तपणा यासारख्या सुविधा तुटपुंज्या असलेली दाटीवाटीच्या ल लहान कच्च्या घरांची वस्ती म्हणजे झोपडपट्टी आपल्याला म्हणता येईल. शहरामध्ये, विशेषतः मोठ्या शहरामध्ये झोपडपट्ट्यांचे प्रमाण सतत वाढले आहे. स्टेशन लगतच्या रिकाम्या जागा, फुटपाथ, डोंगराळ भाग, टेकाडे, अडचणींच्या जागा यावर अतिक्रमण करून झोपडपट्ट्यांचा विस्तार वाढतो. ठीक आहे. शहरामध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण वाढतं आहे. रिकाम्या जागा, फुटपाथ, डोंगराळ भाग सगळं तोडून तिथे झोपडपट्ट्या वाढत आहेत. शहरातील प्रचंड महागाई, घरांची टंचाई, दारिद्र्य, बेकारी, मोठ्या प्रमाणात अनियंत्रित झालेले नागरीकरण, राजकीय धोरण या कारणाने झोपडपट्ट्या वाढत जातात. गलिच्छ वस्त्या अनेक प्रकारे समस्यात्मक असतात. तेथील घाण, अस्वच्छता अनारोग्य निर्माण करते. घाण आहे. तुम्ही मुंबईच्या झोपडपट्टी जाऊन बघाल तर तुम्हाला अक्षरशः उकार येईल अशी कंडिशन असते.
तर म्हणजे मल्टिपल त्या बिचाऱ्या लोकांची काही चुकी नाही ह्याच्यामध्ये. राहायला घरं नाही आहे, पैशांचा प्रॉब्लेम, ठीक आहे, नोकरी नसणे, बेरोजगारी असणं, व्यसन असणं, खूप समस्या आहे शहरामध्ये सुद्धा. तर गलिच्छ वस्त्या अनेक प्रकारच्या समस्यात्मक असतात. तेथील घाण, अस्वच्छता अनारोग्य निर्माण करणारी असते. तेथील दरिद्री लोकांची वस्ती, जुगार, व्यसनाधीन, अनैतिक व्यवसाय, निरक्षरता, गुन्हेगारी यांनाही पोषक वातावरण निर्माण करते झोपडपट्टी. गर्दी आणि वाहतुकी समस्या, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये काय होतं तर शहरांचा विस्तार व लोकसंख्येची घनता, वाहनांची वाढती संख्या सातत्याने वाढते आहे. ठीक आहे, लोक वा नवीन नवीन गाड्या घेतात असं आहे. मग लोकसंख्येची घनता वाढते, वाहनांची वाढती संख्या सातत्याने वाढते. शहरी भूमीचा विस्ताराच्या तुलनेत लोकसंख्येचे प्रमाण अधिक वाढत असल्यामुळे शहरातील लोकसंख्येची घनता वाढत आहे. घरे, नागरी सुविधांची कमतरता, विशेषतः महानगरामध्ये दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये वाहतुकीची गंभीर गंभीर समस्या आहे. ठीक आहे, दहा लाखापेक्षा जिथे जास्त सम म्हणजे लोकसंख्या तिथे वाहतुकीची समस्या गंभीर आहे. मुंबईसारख्या ठिकाणी खूप. गुन्हेगारी, भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुन्हेगारी, भ्रष्टाचार सर्व समाजात, शहरी समाजात त्याचे प्रमाण जास्त आहे. पर्यावरण समस्या काय ते औद्योगिकरण, नागरिकामुळे नागरिकरणामुळे शहरे वाढली, प्रगत उत्पादन केंद्रे आली, पण लोकसंख्येचा अतिरिक्त ताण, प्रचंड वाहतूक, औद्योगिक सांडपाणी, कचरा, मलमूत्र, शहरी पर्यावरण, प्लास्टिक, रासायनिक, जैविक टाकाऊ पदार्थ यासारख्या विविध कारणाने प्रदूषण वाढते आणि शहर पर्यावरण गंभीर बनलं आहे. म्हणजे खूप पर्यावरण समस्या गंभीर बनल्या. हवेचे प्रदूषण हे प्रामुख्याने वाहतूक, औद्योगिक धूर यामुळे होते. वेगवेगळे आजार यामुळे निर्माण होतात. एकोणीसशे एक्याण्णव मुंबईत एक लाख एक्याण्णव हजार गंभीर खोक्याचा आणि एक लाख चाळीस हजार दम्याचा केसची नोंदणी झाली आहे ह्याच्यामुळे. याशिवाय क्षयरोगाची लागण वेगळीच. दिल्ली, मुंबई, अहमदाबाद व बडोदा यासारख्या शहरामध्ये हवेचं प्रदूषण मोठं आहे. तर अशा प्रकारे खूप फास्ट व्हिडिओ झाला असेल, पण आहे तर समजून घ्या. तुम्ही एकदा वाचून घ्या, जर तुमच्याकडे नोट्स नसतील तर ह्या नोट्स काढून घ्या. तर मी तुम्हाला एकदा दाखवते. खूप समस्या आहेत शहरामध्ये, हे लक्षात घ्या. हे पाहिजे तर स्क्रीनशॉटमध्ये काढून घ्या. हा एक आहे, हा एक पेज आहे. तर तुम्हाला ह्याच्यातले पाच मार्काला विचारलं जातं कधी कधी. हा एक पेज आहे, स्क्रीनशॉट काढून तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. आणि तुम्ही ते तुमचे जी माहिती आहे, प्रश्न आहे ते लिहू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खूप बो मोठा टॉपिक होता, तुम्हाला बोर झाला असेल, पण ऐकून घ्या एकदा आणि मग वाचून. आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की वाचून दाखवल्यासारखं होईल, पण हे एक्सप्लेनेशन करायला गेलं तर तुम्हाला खूप बोरिंग होऊ शकतं. तुमचे ऑलरेडी टीचर तुम्हाला शिकवलेले असतात, ठीक आहे. तर नोट्समध्ये तुम्हाला एकदम खूप ॲक्च्युली मी बेसिक काढणार होते, म्हणजे काय समस्या आहे, पण प्रश्न कसा असतो, आता सध्या एक्झाम जवळ आले आणि तेवढा वेळ नाही आहे, म्हणजे तुम्हाला जे वाचून स्क्रीनशॉट काढून घेतले, जेवढं लक्षात राहील ते पटापट लिहित न्यायचं आहे मुद्देवाईज, म्हणून मी हा पूर्ण हे घेतलेला आहे. तर तुमचे नर्सिंग ट्युटर जे सांगतात तो स्टडी करा लवकर. एक्झाम तुमचे पण आली पुढच्या महिन्यात, तर काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा आणि प्रयत्न करते लवकरात लवकर व्हिडिओ आणण्याचा. धन्यवाद.